कुटुंबाच्या हलाखीच्या परिस्थितीने तणावात येऊन छिंदवाडी येथील सेजल जाधव या विद्यार्थिनीने आत्महत्या केली. लेकीच्या अशा अचानक निघून जाण्याने उद्ध्वस्त झालेल्या जाधव कुटुंबाला महिला व बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी आधार दिला. ठाकूर यांनी सेजलच्या भाऊ बहिणीला शिक्षणासाठी दत्तक घेतले असून जाधव कुटुंबाला तातडीची आर्थिक मदतही केली आहे. तिवसा तालुक्यातील छिंदवाडी येथील सेजल जाधव या सतरा वर्षीय विद्यार्थिनीने कुटुंबावरील कर्ज, नापिकी, हलाखीची परिस्थिती यामुळे तणावात येऊन आत्महत्या केली. या घटनेबाबत कळताच ठाकूर हेलावून गेल्या. त्यांनी तातडीने तत्काळ जाधव कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. त्यांची व्यथा जाणून घेत सेजलच्या भाऊ बहिणीच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली व कुटुंबाला दहा हजार रुपयाची तत्काळ आर्थिक मदतही दिली. सेजलच्या भावंडांच्या शिक्षणाच्या जबाबदारीसह तिच्या बहिणीच्या विवाहाची जबाबदारी मंत्री यशोमती ठाकूर यांनी स्वीकारली आहे.
अतिशय वाईट घडलं जे काय घडलं ते. एखाद्या विद्यार्थ्यांनी असा विचार करावा आणि स्वतःचा जीव संपवावा हे तर खरोखर धक्का देण्यासारख्या ह्या सगळ्या घटना आहेत. या जाधव कुटुंबियांमध्ये तीन लेकरं यांना आहेत आणि एका लेकरानं आत्महत्या केली. माझ्यातर्फे मी त्यांना खरं आता काय शब्दात आपण किती समजावू शकतो, पण त्या दोन्ही जी पोरं आहेत त्यांचं पालकत्व त्या ठिकाणी मी आणि आम्ही मिळून घेतलेलं आहे. त्यांच्या शिक्षणाचा खर्च दोघांचा आम्ही करू आणि एक जी मुलगी आहे तिचं जान्हवी म्हणून त्या सेजलची लहान बहीण, तिचा लग्नाचाही खर्च आम्ही करू. पण विद्यार्थ्यांमध्ये या सगळ्या घटना घडतायत हे समाजासाठी चांगलं नाही आहे आणि आत्महत्या करण्याचं धाडस कसे करतात, का करतात, एवढं डिप्रेशन खरं कुठेतरी कोविडमुळे हे सगळं घडतंय का हाही विषय विचार मनामध्ये येतो. पण जे काय घडलं ते अतिशय वेदनादायक आणि दुःखदायक घडलं. खरं युवकांनी हिंमत ठेवली पाहिजे आणि सामोरे गेलं पाहिजे. राहिला विषय शासनाच्या मदतीचा, तर जी काय मदत शासनाची त्याच्यामध्ये मिळू शकते ती सगळीच आम्ही मिळवून देऊ. पण विद्यार्थी व्यवस्थित राहिली पाहिजे असा विचार मनामध्ये येतो आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला काही समुपदेशन वगैरे जर करता आलं तर त्याचा विचार आम्ही नक्कीच करू.
Vidarbha news bureau, Amravati.